कारण तीन सप्टेंबर पर्यंत माननीय सुप्रीम कोर्टाने या सगळ्या गोष्टीचं आता हेअरिंग पूर्ण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शेड्यूल टेनला ओव्हर करण्याचं केंद्रीय नरेंद्र मोदीच्या सरकारने जे पाप केलेलं होतं त्याचंही आपल्याला सगळं चित्र पुढच्या काळात पाहायला मिळणार आहे. आणि शेड्यूल टेन प्रमाणे एकनाथ शिंदेचे आमदार असतील किंवा अजित पवारांचे आमदार असतील यांच्यावर जे अपात्रतेचं जे टांगती तलवार आहे त्याच्याकडे फक्त महाराष्ट्राच्याच जनतेचं लक्ष नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष याच्यामध्ये लागलेलं आहे. कारण की हे घटना घटनात्मक पेच प्रसंग जो महाराष्ट्रामध्ये सत्ता संघर्षामध्ये झालेला होता, सत्ता परिवर्तन झालेला होता, असंवैधानिक सरकार महाराष्ट्रात निर्माण झालेलं होतं, तेही थोड्या दिवसामध्ये आपल्याला चित्र पाहायला मिळणार आहे.
यामध्ये जो समित कदम जो आहे तो देशमुख, देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल दिसतोय. अनिल देशमुख यांचं म्हणणं आहे की हाच व्यक्ती होता की ज्याने मला ॲफिडेव्हिट चुकीच्या पद्धतीने त्याच्यावरती सही करायला सांगितलं.
आपण पाहिलं असेल की आता दोन दिवसाच्या पहिले देवेंद्र फडणवीसांनी माझ्याजवळ ऑडिओ आणि व्हिडिओ आहे असं सांगितलं. काँग्रेसची भूमिका मांडत असताना आम्ही सांगितलेलं आहे की एक मोठा अनुभवी गृहमंत्री जे गेले पाच वर्ष चौदा ते एकोणीस ते देवेंद्र फडणवीस राहिले आणि आता अडीच वर्षाचे साडेसात वर्ष महाराष्ट्राचं गृहमंत्रीपद भूषवणारे देवेंद्र फडणवीस यांना मोठा अनुभव आहे. यांच्याजवळ चुकीच्या कारवाया करणाऱ्या ऑडिओ आणि व्हिडिओ असेल तर मग यांनी लपवून का ठेवायचं? दम असेल तर कारवाई करा. अनिल देशमुखची चुकी असेल तर त्यांच्यावर कारवाई करा. पण या पद्धतीचं सत्तेचा अधिकार वापरून विरोधकांना धमकवण्याचं जे पाप देवेंद्र फडणवीस करताना आपण परवा पाहिलं आणि म्हणून अनिल देशमुखांनी सुरुवातीला जे जेव्हा ते सुटून आले, जेलमधून बाहेर आले, त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं की माझ्यावर जो दबाव होता की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात तुम्ही ॲफिडेविट करून आम्हाला द्या आणि आम्ही तुम्हाला सोडतो, अशा पद्धतीचं वक्तव्य अनिल देशमुखांनी जेलमधून सुटून आल्यानंतर केलेलं होतं. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस बोलले नाहीत, पण निवडणुकीच्या तोंडावर या पद्धतीचं आता दबाव तंत्र आणि धमकवण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे ते खऱ्या अर्थानं संशयास्पद आहे. अनिल देशमुखांनी आज सगळ्या फोटो सहित ते आज प्रसार माध्यमाला त्यांनी प्रेस घेऊन सांगितलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांमध्ये दम असेल तर सगळ्या गोष्टीचं वास्तविकता महाराष्ट्राच्या जनतेसमोर समोर मांडलं पाहिजे, कारण की हे त्या खुर्चीवर बसलेले आहेत, त्याच्यामुळे राज्याच्या जनतेला सत्यता कळली पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. अनिल देशमुखांनी केलेले आरोप हे खरे आहे की खोटे आहे हे राज्याच्या जनतेला समजण्याचा अधिकार आहे. त्या पद्धतीनं त्यांनी वस्तुस्थिती ठेवावी ही मागणी आमची आहे.
नाना, जागा वाटप संदर्भामध्ये नेमकी अ, कधी बैठक आहे तुमची? आता दोन दिवसानंतर बैठक होणार आहे.
वेग कधी येणार?
आता लवकरच पुढच्या महिन्यामध्ये जागा वाटपाच्या बद्दलचं आमचं काम. इन्हें आप लोगों के सामने वास्तविकता रखना इनका दायित्व बनता है. ये कोई मालक नहीं है, ये पांच साल के ट्रस्टी ये थे, अब इनका समय पूरा होते आ रहा है और ऐसे समय में सत्ता का फायदा लेकर अपोजिशन को डराने का जो पाप बार बार बीजेपी ने जो किया है, इसका अब अगर इनमें दम है तो वास्तविकता लोगों के सामने इन्हें रखना चाहिए. ये मांग कांग्रेस पार्टी.